शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील ग्रामस्थ गोळेगावसह परिसरातील गावाच्या भविष्यासाठी व परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सुटण्यासाठी येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधण्याची मागणी प्रामुख्याने होत असून अनुदानित विहिरी मिळणे कामी गावाचा समावेश सुरक्षित वर्गवारीत व्हावा या मागणीसाठी गोळेगाव ग्रामस्थांचे बेमुदत धरणे आंदोलन गेल्या सतरा दिवसापासून चालू असून संबंधित अधिकाऱ्यांनी ठोस आश्वासन न दिल्यामुळे गोळेगाव येथील ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील बोधेगाव येथे दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून जिल्हा परिषद विभागाचे जिल्हा संधारण अधिकारी शिवम दापकर, सहाय्यक जिल्हा संधारण अधिकारी आकाश परदेशी, उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्रवीण दहातोंडे, गटविकास अधिकारी अजितकुमार बांगर यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाने आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु भूजल सर्वेक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवली. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मसिंग सुंदरडे, प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सरपंच सौ मुक्ताबाई आंधळे, झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, प्रकाश बापू भोसले, संगीताताई ढवळे आदींसह आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षापासून गोळेगाव ग्रामस्थांची गोळेगावचा पाझर तलाव दुरुस्त करून त्याची पाणी पाठवण साठवण क्षमता वाढावी, अन्यथा त्या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून नदीपात्रात उन्हाळ्यात पाणी सोडण्याची सोय उपलब्ध व्हावी या मागणीसाठी आज आमच्या आंदोलनाचा पहिला भाग आम्ही आम्ही धरणे आंदोलन सुरू केले चोवीस तारखेपासून आणि दुसरा भाग अठ्ठावीस तारखेला तलावामध्ये जल आंदोलन केलं आणि आज या ठिकाणी अकरा मार्च रोजी गेवराई शेवगाव महामार्गावर बोधेगाव या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. प्रशासनाचे मृदू जलसंधारण विभागाचे अभियंता आले, त्याचबरोबर जिपालपाचे आले आणि भूजल सर्वेक्षण विभागाच्या वरिष्ठांनी फोनवर संपर्क केला की मी आंदोलनस्थळी दोन घंट्यामध्ये येऊन तुमच्या काय मागणी असतील त्या मागणीचा पाठपुरावा करतो आणि आणि जलसंधारणावाल्याच्या लेखी आश्वासनानंतर आम्ही या ठिकाणी आजचं रस्ता रोको आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र याकडे जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर आमचं धरणे आंदोलन तर चालूच आहे, पण यापेक्षा वेगळं तलावातील जलसमाधी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.